बिबट्या हा अत्यंत खतरनाक शिकाऱ्यांपैकी एक म्हणून ओळखला जातो. वाघ, सिंह तर फक्त जंगलात शिकार करतात, पण बिबट्या तर पार मानवी वस्तीत शिरून शिकार करतो. पण काही वेळा हे अति धाडस बिबट्याच्या अंगाशी देखील येतं. आता हाच प्रकार पाहना. एक ताणलेला बिबट्या पाणी पिण्यासाठी एका झोपडीत शिरला होता. त्याला एक पाण्याचा हंडा देखील दिसला, पण हंड्यात तोंड घालताच बिबट्याचं डोकं अडकलं. काही केलं त्याला आपलं डोकं बाहेर काढता येईना. तब्बल पाच तास हा संघर्ष सुरू होता. अखेर गावकऱ्यांनी या बिबट्याला कसं बाहेर काढलं हे आता तुम्हीच पहा. बिबट्याचं हे रेस्क्यू ऑपरेशन सध्या जोरदार व्हायरल होत आहे. ए एन आयने दिलेल्या वृत्तानुसार धुळे येथील शिवारा या गावात ही घटना घडली आहे. एक मादा बिबट्या पाण्याच्या शोधात गावात शिरली होती. बराच काळ भटकल्यानंतर एका झोपडीत तिला पाण्याचा हंडा दिसला. पाणी पिण्याच्या इराद्याने तिने या हंड्यात आपलं डोकं घातलं, पण हे डोकं तिला काही केलं बाहेर काढता येईना. दरम्यान हा प्रकार गावातील काही तरुणांनी पाहिला आणि लगेचच त्यांनी इतर लोकांना गोळा करून या बिबट्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, पण तब्बल पाच तास प्रयत्न केल्यानंतरही बिबट्याला बाहेर काढण्यात यश मिळेना. शिवाय त्याचा श्वासही कोंडू लागला होता. शेवटी गावकऱ्यांनी वन विभागाशी संपर्क साधला आणि संपूर्ण हकीकत सांगितली. वन विभागाचे अधिकारी डॉक्टरांना घेऊन घटनास्थळी पोहोचले. डॉक्टरांनी सर्वात आधी बिबट्याला बेशुद्ध केलं, जेणेकरून डोकं हंड्यातून बाहेर काढताच त्यानं कोणावरही हल्ला करू नये. मग तो हंडा इलेक्ट्रिक कटरने कापला आणि त्या बिबट्याचं डोकं बाहेर काढलं. त्यानंतर बिबट्याला प्राण्यांच्या दवाखान्यात उपचारासाठी भरती करण्यात आलं. तिथे त्याच्या संपूर्ण शरीराची तपासणी करण्यात आली आणि तो सुदृढ आहे हे लक्षात येताच त्याला पुन्हा एकदा जंगलात सोडून दिलं गेलं.